नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट तयार होणारा सँडविच ढोकळा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर सर्वात अगोदर इथे मी इडली आणि डोसाचं बॅटर घेतलेलं आहे. हे दीड कप इतकं आहे. हे तुम्ही विकत सुद्धा आणू शकता किंवा जर का तुम्हाला घरी बनवायचं असेल तर आपल्या चॅनलवरती इडली सांबारची recipe दाखवलेली आहे, त्याची लिंक मी खाली देत आहे, त्यावर जाऊन तुम्ही ते बघू शकता. तर इथे आपण दीड कप इतकं इडलीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ काढून घ्यायचं आहे आणि यामध्येच आपल्याला एक टेबलस्पून इतकं तेल सुद्धा काढून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पीठ आपण जेव्हा वाफवून घेऊ तेव्हा आपल्या घशाला चिकटणार नाही. तर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपलं पीठ व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा स्टीम करून घ्यायचा आहे त्याला आपल्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचा आहे. आपण सँडविच ढोकळा करून घेतोय त्यासाठी आपल्याला इथे खोलगट भांड लागणार आहे. जर का तुमच्याकडे असं खोलगट ताट असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता, नसेल तर या पद्धतीने केक टिनचा वापर तुम्ही करू शकता. हे बघा, व्यवस्थित आपल्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे आणि यावरती आपल्याला हे इडलीचं बॅटर आहे ते पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित असं आपण हे पसरवून घेऊया. थोडंसं टॅप करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे वाफवायला ठेवून घ्यायचं आहे. इथे मी स्टीमरमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक स्टँड सुद्धा ठेवून घेतलेला आहे. आता आपल्याला हे भांड यामध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला यावर झाकून ठेवायचे. यावरती झाकण ठेवल्यानंतर फुल गॅसवरती आपल्याला पाच मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपला ढोकळा वाफवून होतोय तोपर्यंत आपल्याला बेसनचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक कप इतकं बेसन चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ काढून घ्यायचं आहे आणि यामध्येच आपल्याला वन थर्ड कप इतकं पाणी काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आणखीन आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, इथे एकूण टोटल आपण अर्धा कप इतकं पाणी वापरलेलं आहे. आता आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे आपला बेसनचं पीठ व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया आणि तोपर्यंत ग्रीन चटणी तयार करून घेऊया. चटणी तयार करण्यासाठी इथे मी एक मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, पाव कप शेंगदाणे कच्चेच घेतलेले आहेत, एक टेबलस्पून साखर, अर्धा टीस्पून जिरं, तीन ते चार हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि अर्ध्या लिंबाची फोड घेतलेली आहे. इथे मी एक मिक्सरचा भांड घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला सर्व जिन्नस काढून घ्यायचे आहेत. कोथिंबीर, लिंबू आपण यावरती या पद्धतीने पिळून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरला आपल्याला चटणी वाटून घ्यायची आहे. आपण याचा लेयर देणार आहोत, त्यामुळे चटणी जास्त पातळ आपल्याला करायची नाहीये. इथे आपली चटणी वाटून तयार झालेली आहे. हे बघा, एवढी घट्टसर आपण ही चटणी तयार करून घेतलेली आहे. आता आपण ही बाजूला ठेवून घेऊया. पाच मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, वरचा जो भाग आहे तो पूर्णपणे कोरडा झालेला आहे आणि अगदी सॉफ्ट सुद्धा झालेला आहे. आता आपण जी चटणी तयार करून घेतलेली आहे ना, त्याचा आपल्याला यावरती एक लेयर लावून घ्यायचा आहे. तर हे बघा, या पद्धतीने आपण चटणी पसरवून लावून घेणार आहोत. इथे आपली चटणी व्यवस्थित लावून तयार झालेली आहे. आपण जे बेसन मिक्स करून घेतलेलं आहे त्यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून इतकं तेल काढून घ्यायचं आहे आणि यामध्येच आपल्याला अगदी एक चिमूटभर इतकी हळद काढून घ्यायची आहे, जेणेकरून याला रंग चांगला येईल. आणि यामध्येच आपल्याला अर्धा टीस्पून इतकं इनो काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं बेसनचं मिश्रण तयार झालेलं आहे. इनो टाकून फेटून घेतल्यानंतर आपल्याला लगेचच हे प्लेटवरती काढून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपण बेसनचं मिश्रण जे आहे ते पूर्णपणे यावरती काढून घेतलेलं आहे. थोडंसं आपण हे पसरवून घेऊया. आता यावरती आपल्याला पुन्हा झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि फुल गॅसवरती आपल्याला पंधरा मिनिटांसाठी ढोकळा छान वाफवून घ्यायचा आहे.
पंधरा मिनिट झालेले आहेत. आपण ढोकळा वाफवून घेतलेला आहे. आता आपण झाकण उघडून एकदा चेक करणार आहोत. हे बघा, इथे आपण टूथपिक टाकून बघतोय, पूर्णपणे क्लीन निघतीये, म्हणजे इथे आपला ढोकळा छान वाफवून तयार झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ढोकळा बाहेर काढून घ्यायचा आहे. ढोकळ्याची चव आणखीन वाढण्यासाठी इथे आपण एक तडका तयार करणार आहोत. त्यासाठी मी गॅसवरती कढईमध्ये दोन टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला एक टीस्पून इतकी मोहरी काढून घ्यायची आहे, चिमूटभर हिंग. मोहरी आपल्याला अजून थोडीशी तडतडू द्यायची आहे. यामध्येच मी दोन हिरव्या मिरच्या काढून घेते, अर्धा टीस्पून साखर, सात ते आठ कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतलेली आहेत. थोडंसं मिक्स करून घेऊया. यामध्येच मी अर्धा टीस्पून इतके सफेद तीळ काढून घेते आणि अगदी दोन टेबलस्पून इतकं पाणी. चांगलं मिक्स करून घेऊया. अगदी दोन चिमूटभर मीठ काढून घ्यायचं आहे. एकदा मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया. तयार फोडणी आपल्याला गरम असतानाच यावरती काढून घ्यायची आहे. सर्व तडका इथे आपण ढोकळ्यावरती काढून घेतलेला आहे. आता आपल्याला ढोकळा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण हा कट करून घेणार आहोत. इथे आपला सँडविच ढोकळा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण हा कट करून घेणार आहोत. तुम्हाला जसं आवडतंय त्या पद्धतीने तुम्ही हे कट करून घेऊ शकता. इथे आपला ढोकळा छान कट करून झालेला आहे. हे बघा, मस्तपैकी तीन कलर दिसत आहे. आता आपण याची प्लेटिंग करून घेणार आहोत.
तर इथे आपला झटपट सँडविच ढोकळा बनवून तयार झालेला आहे. दिसायला जितका सुंदर दिसतोय चवीला तितकाच चविष्ट लागतोय. त्यामुळे नेहमीचाच जर का ढोकळा खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर या पद्धतीने सँडविच ढोकळा करून बघावं. तो कसा झाला आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी पूजास रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.